खरं म्हणजे मी असं सांगू शकतो की एक जज म्हणून हायकोर्टामध्ये ज्यावेळेस ते काम करायचे त्याही वेळी त्यांचा अप्रोच हा वकिलांच्या प्रती देखील अतिशय संवेदनशील असायचा. अनेक वेळा अनेक वकील थोडं कमी ज्ञान असतं, योग्य प्रकारे विषय मांडू शकत नाही, त्यामुळे अनेक वेळा न्यायाधीशांच्या त्यांना रागाला सामोरं जावं लागतं. पण गवई साहेब एक असे न्यायाधीश होते की ज्या वकिलाला काही येत नाही तो वकील उभा राहिला तर न्यायाधीशच त्याला सांगायचे की बाबा रे, तुझ्या केसमध्ये हे मांडलं पाहिजे, ही बाजू न्यायाची आहे, ती तू मांड, आणि त्याच्यानंतर मग ते जजमेंट द्यायचे. त्यामुळे जो सामान्यातला सामान्य वकील होता त्यालाही गवई साहेबांच्या कोर्टात उभं राहायला बरं वाटायचं की बाबा इथे चुकलो तरी शिव्या पडणार नाही, गवई साहेब आपल्याला सांभाळून घेतील. आणि म्हणून मी तर नेहमी असं म्हणतो की समजा जर सगळ्या वकिलांचं एक आपण समजा मतदान घेतलं कुठल्याही कारणाकरता, तर मी तुम्हाला सांगतो 2/3 नाही 3/4 मेजॉरिटी ही गवई साहेबांना मिळेल.